प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेत सांगली जिल्हा परिषद संपूर्ण महाराष्ट्रात सर्वात आघाडीवर राहिलेली आहे. समुपदेशनाने पार पडल्या जाणाऱ्या प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. ग्रामविकास विभागाच्या शासन निर्णयानुसार 2024-25साठी सांगली जिल्ह्यात साधारण 2600 प्राथमिक शिक्षकांचे बदलीसाठी समुपदेशन जिल्हा परिषद येथील पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील सभागृहात दिनांक 9 जूनपासून सुरू आहेत. सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती तृप्ती दोडमिसे आणि प्राथमिक शिक्षक विभागाचे शिक्षणाधिकारी मोहनराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही बदली प्रक्रिया सुरू आहे. दररोज साधारण 600पेक्षा जास्त शिक्षकांच्या बदलीसाठी समुपदेशन केले जात आहे. बाहेरच्या जिल्ह्यातून आलेल्या शिक्षकांना पदस्थापन, केंद्रप्रमुख पदोन्नती, मुख्याध्यापक पदोन्नती, मुख्याध्यापक बदल्या, उपशिक्षकांच्या संवर्ग 1, 2, 3, 4, 5 या संवर्गातील बदल्या, पदवीधर शिक्षक बदल्या आणि पवित्र पोर्टलमधून आलेल्या नवीन शिक्षकांच्या नेमणुका प्रामुख्याने यामध्ये राबवल्या जात आहेत.
काय लांब होतंय?
म्हैसाळ लांब आहे.
मिरजच्या लोकांनी कारण देऊ नका मला.
म्हैसाळ लांब आहे का?
सांगली जिल्हा परिषदेमध्ये दिनांक 9 जून 2024पासून शिक्षकांच्या बदल्या आणि नवीन शिक्षकांच्या समुपदेशनाची प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये पवित्र पोर्टलद्वारे आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास 228 शिक्षकांची आपल्याकडे नियुक्ती झालेली आहे. त्यामुळे त्यांना नवीन शिक्षकांना आपल्याला नियुक्ती द्यायची होती. तसेच 21 जून 2023च्या शासन निर्णयानुसार त्यांना नियुक्ती देण्यापूर्वी जे आधीपासून कार्यरत शिक्षक आहेत त्यांना बदल्यांची संधी द्यावी अशा प्रकारचा GR होता. त्यामुळं आपल्याकडे आपण जे बदली इच्छुक शिक्षक होते त्यांना आपण संधी दिली. जवळपास 2300 शिक्षकांनी बदलीसाठी इच्छा दर्शवली होती. त्यापैकी जवळपास 1900 शिक्षकांनी मागच्या 3 दिवसात समुपदेशनासाठी ते उपस्थित राहिले आणि त्यापैकी जवळपास आम्ही 600 बदल्या या जिल्ह्यांतर्गत त्यांच्या विनंतीनुसार केलेल्या आहे. या बदल्या करताना त्या शाळेतील पटसंख्या, तिथे असलेली गरज यांचा देखील विचार केला गेला. तसेच तिथे कोणत्या शिक्षकांची गरज आहे, वरच्या वर्गांसाठी विशेष शिक्षकांची गरज लक्षात घेता आणि विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही या पद्धतीचं आम्ही काळजी घेतलेली आहे. तसेच जिथे आता बदल्यांमुळे काही ठिकाणी जर रिक्त पदं तयार झाली असतील तर तिथे नवीन शिक्षकांना, शिक्षण सेवकांना प्रायोरिटी देऊन कुठलीही शाळा शून्य शिक्षकी राहणार नाही याची आम्ही पूर्णपणे खबरदारी घेत आहोत. तसेच या पूर्ण शेड्यूलपूर्वी आम्ही जे वरिष्ठ मुख्याध्यापक आणि केंद्रप्रमुख यांच्याही पदोन्नत्या दिल्या, त्यामुळे आम्हाला रिक्त पोझिशन एक क्लिअर झाली होती आणि त्यामुळे आम्हाला प्रायोरिटीने व्यवस्थित पदे भरता आली. ही पूर्ण प्रक्रिया दिनांक 9 जून 2024 पासून सुरू आहे आणि आज ती पूर्ण होणार आहे. तर ही पूर्ण ही प्रक्रिया कोणतेही गालबोट न लागता पार पडलेली आहे आणि यामध्ये सर्वात मोठं श्रेय शिक्षण विभागाचं आहे. आमचे शिक्षणाधिकारी आणि त्यांची टीम, सर्व टीम तसेच सामान्य प्रशासन विभाग यांनी संयुक्तपणे जे काम केलं आणि जवळपास दिवस रात्र हे सर्वजण झटत होते. सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 10, 11, 12 वाजेपर्यंत ही प्रोसेस चालायची. कुठल्याही पद्धतीचं गालबोट न लागता ही प्रक्रिया पार पडली, हे त्यांनी केलेल्या कष्टाचं क्रेडिट आहे असं मला वाटतं. आणि यानंतर आम्ही आशा व्यक्त करतो की सर्व शाळांमध्ये शिक्षक उपलब्ध असतील, तरीही इतके प्रक्रिया झाल्यानंतर देखीलही 1000 शिक्षकांची पदं रिक्त राहतातच आपल्याकडे आणि पुढं शासनाने पवित्र पोर्टलद्वारे आणखी देखील आपण शिक्षकांची मागणी केली आहे, ती भविष्यात येत राहतील. परंतु आत्ता जितके शिक्षक आहेत ते पूर्णपणे समान पद्धतीने सर्व तालुक्यात असतील, प्रत्येक शाळेत शिक्षक उपलब्ध असतील याची आम्ही खात्री केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे शिक्षक उपलब्ध असल्यामुळे गुणवत्तेवर देखील गुणवत्तेची वाढ होईल, विद्यार्थ्यांच्या पटसंख्या वाढेल अशी आम्ही आशा बाळगून आहोत.